सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. तर शेतकरी मित्रांनो, आज आहे अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस शनिवार. आज देखील लगेच दुपारनंतर आणि रात्रीपर्यंत राज्यातील काही भागांमध्ये मोठ्या जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. राज्यातील वातावरणात अचानक मोठा बदल होणार आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊयात सविस्तर माहिती. पण त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. मित्रांनो, संपूर्ण उत्तर महाराष्ट्रात नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाडच्या सर्वत्र परिसरामध्ये आज दुपारनंतर पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढून मोठ्या पावसाला सुरुवात होणार आहे. कोकणात देखील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली तसेच वसई विरारच्या सर्वत्र परिसरामध्ये आज रात्रीपर्यंत विजांच्या कडकडाटासह ढगांच्या गडगडाटासह जोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. इकडे मराठवाड्यात पाहिले असता मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या सर्वत्र परिसरामध्ये आज पावसाचा जोर कमी झालेला पाहायला मिळेल. मात्र तरी देखील सायंकाळी आणि रात्री दरम्यान या भागात देखील ढगाळ वातावरण निर्माण होईल. तर काही परिसरामध्ये एकदम हलक्या स्वरूपाचा पाऊस यातील झालेला पाहायला मिळू शकतो. मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, कोल्हापूरच्या काही भागात आज हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस येत्या काही तासात सुरू झालेला पाहायला मिळेल. मात्र सांगली, सोलापूर, अहमदनगरमधील पाऊस आज उघडलेला पाहायला मिळेल. फक्त ढगाळ वातावरणासह तुरळक ठिकाणी हलक्या सरी काही भागात मात्र झालेल्या पाहायला मिळू शकतात. विदर्भात पाहिले असता विदर्भातील अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा तसेच नागपूरच्या सर्वत्र परिसरामध्ये आज पावसाची उघाड पाहायला मिळेल. राज्यातील पावसाचा जोर आता बऱ्यापैकी तीस तारखेपर्यंत कमी झालेला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा, व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.